2020 को चाइना में 21,847 लोगों की टेस्टिंग की गई, जिनमें से 3000 लोगों को ब्रुसेलोसिस नाम की एक बीमारी से संक्रमित पाया गया। उसके बाद लोंगझोउ शहर के नेशनल हेल्थ कमीशन ने यह कंफर्म किया कि अकेले लोंगझोउ शहर में ही करीब 3245 लोग इससे संक्रमित हुए हैं। इन्वेस्टिगेशन के बाद चाइना के अथॉरिटीज़ ने ये पाया कि यह बैक्टीरिया लोंगझोउ फार्मास्यूटिकल फैक्ट्री से एरोसोल के फॉर्म में लीक हुआ था और उसी के कारण यह बीमारी फैली। इसके अलावा एक्सपायर्ड सैनिटाइजर्स और डिसइंफेक्टेंट्स के भी लीक होने की खबर आई है। तो क्या है ये ब्रुसेलोसिस, जानेंगे इस वीडियो में।
मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube channel मध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ब्रुसेलोसिस म्हणजे गर्भपात, म्हणजे आपल्याकडची जी शेळी आहे ती पहिल्या वेताला गाभडते, दुसऱ्या वेताला गाभडते, तिसऱ्या वेताला गाभडते, अशी शेळी पुन्हा पुन्हा गाभडत असते, तर त्या शेळीला ब्रुसेलोसिस हा आजार झालेला असू शकतो. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ब्रुसेलोसिसचा प्रसार कसा होतो, त्याची लागण कशी होते, त्याच्यानंतर लागण झाल्यानंतर कोणकोणती लक्षणं दिसतात आणि तोटा आपला काय होतो आणि त्याच्यावरती उपचार काय करायला पाहिजे, ह्या आजाराविषयी डीप मध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारला असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून मी जे शेळी पालनाचे रिलेटेड चारा, खुराक, मेडिसिन ह्याच्याविषयी जो व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, ब्रुसेलोसिस हा आजार गायींना होतो, म्हशीला होतो, शेळ्या मेंढ्यांना हा आजार होतो. तर आजार झाल्यानंतर काय होतंय की तो प्राणी म्हणजे डिलिव्हरीच्या विण्याच्या आधीचे काही महिन्यापूर्वी, म्हणजे जसं की शेळीच्या गाभण काळामध्ये तिसऱ्या महिन्यात, चौथ्या महिन्यात ती शेळी गाभडत असते. तर हा आजार हा ब्रुसेला ओव्हिस ह्या जीवाणूमुळे हा आजार होत असतो. तर ब्रुसेलोसिस ह्या आजाराचा प्रसार कसा होतो तर ते आपण आता बघूया. ब्रुसेलोसिस हा आजार झालेली जी शेळी आहे तर ते शेळी गाभडल्यानंतर त्या शेळीचं जे अमृत पिल्लू आहे म्हणजे भ्रूण आहे किंवा त्या शेळीचा झार आहे किंवा ती गर्भाशयामधून येणारी जी घाण आहे तर त्या घाणीसोबत चांगल्या शेळीचा जर कॉन्टॅक्ट आला तर त्याच्यासोबत प्रसार होतोय. त्याच्यानंतर एखादी शेळी घाबरलेली असते त्यावेळेस आपण ते पिल्लू किंवा झार वगैरे ते तिथं साफसफाई करताना किंवा त्या शेळीसोबत, बाधित शेळीसोबत आपला कॉन्टॅक्ट आला तर ते जे जीवाणू आहेत म्हणजे ब्रुसेला ओव्हिस जे जीवाणू आहे तर ते आपल्या शरीरावरती येतात आणि त्याच्यानंतर आपण चांगल्या शेळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो तर त्याच्याद्वारे त्या रोगाचा प्रसार होतो. ह्या रोगाचा प्रसार हा बोकडाद्वारे होत असतो. म्हणजे काय होतंय की एखादी ब्रुसेलोसिस झालेली शेळी आहे आणि त्या शेळीला तुम्ही बोकड क्रॉस केला तर बोकड क्रॉस केल्यानंतर ते जे ब्रुसेला ओव्हिस हे जीवाणू आहे ते बोकडामध्ये येतात आणि बोकडामध्ये आल्यानंतर काय होतंय की आपण चांगल्या शेळ्यांना बोकड क्रॉस केल्यानंतर चांगल्या शेळ्यांमध्ये ब्रुसेला ओव्हिसचे जीवाणू येतात, म्हणजे त्याचा प्रसार हा बोकडाद्वारे होत असतो.
त्याच्यानंतर बाधित शेळ्याचा जो चारा आहे, खुराक आहे, पाणी आहे, त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट आल्यानंतर ह्या रोगाचा प्रसार होत असतो. ब्रुसेला ओव्हिस ह्याचे जे जीवाणू आहेत ते लिम्फ ग्रंथीमध्ये जातात आणि त्याच्यानंतर कालांतराने हळूहळू ते रक्ताद्वारे शेळीच्या गर्भाशयामध्ये किंवा बोकडाच्या अंडकोशामध्ये हे जीवाणू जातात. शेळी गाभण राहिली, गाभण राहिल्यानंतर तिसरा चौथा महिना ज्यावेळेस येतो तर त्यावेळेस काय होतं की ते जे भ्रूण आहे, ते जे पिल्लू आहे आणि शेळीसोबत जे कॉन्टॅक्ट होणार जो झार आहे तर ते जीवाणू काय करतात, तो झार खातात. झार खाल्ल्यामुळे काय होतंय की तो रक्त जो प्रवाह त्या पिल्लासोबत होणार आहे तर तो होत नाही आणि त्याच्यामुळे काय होतंय की ती शेळी गाभडत असते. तर अशा प्रकारे जीवाणू शेळीच्या शरीरामध्ये काम करतात. तर मित्रांनो, ब्रुसेलोसिस आजार झाल्यानंतर शेळीच्या शरीरावरती कोणकोणती लक्षण दिसतात तर ते आपण बघूया आता. ब्रुसेलोसिस आजार झाल्यानंतर शेळी जी आहे ती तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्ये गाभडत असते. म्हणजे डिलिव्हरीच्या आधी त्या पिल्लाला असे केस येण्याचा जो टाइम असतो म्हणजे तिसरा चौथा महिना आहे तर त्या टायमाला शेळी गाभडत असते. ती शेळी जी आहे ती पुन्हा पुन्हा गाभडते, म्हणजे पहिल्या वेताला गाभडली, दुसऱ्या वेताला गाभडली, तिसऱ्या वेताला अशा प्रकारे गाभडत असते. पण ह्याच्यामध्ये एक लक्ष देण्यासारखी गोष्ट आहे, तर शेळी पुन्हा पुन्हा गाभडल्यानंतर काय होतं की चौथ्या वेताला शेळी गाभडत नाही. ती शेळीची डिलिव्हरी, त्या शेळीची डिलिव्हरी व्यवस्थित होते. पण म्हणजे अशी व्यवस्थित का डिलिव्हरी होते, कारण त्या शेळीची रोगप्रतिकार शक्ती ब्रुसेला ओव्हिस ह्या जीवाणू सोबत लढण्याची तयार झालेली असते, त्यामुळं त्या शेळीची डिलिव्हरी जी आहे ती व्यवस्थित होते. पण ते जे ब्रुसेला ओव्हिस हे जे जीवाणू आहेत जन्मलेल्या पिल्लामध्ये, बोकडामध्ये किंवा पाठीमध्ये हे जीवाणू येतात. त्याच्यानंतर ती जी पाठ मोठी झाली म्हणजे 10-12 महिन्यानंतर आपण क्रॉस केली, क्रॉस केल्यानंतर काय होतं की गाभण राहिली, गाभण राहिल्यानंतर तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्ये ती पाठ गाभडत असते. तर अशा प्रकारे आणि बोकडामध्ये ते बोकडाच्या वीर्याद्वारे किंवा बोकडाद्वारे दुसऱ्या शेळ्यांनाही कॉन्टॅक्ट ब्रुसेलोसिस हा आजार होऊ शकतो. तर अशा प्रकारे ब्रुसेलोसिस हा घातक आजार आहे. ब्रुसेलोसिस आजार झाल्यानंतर जी शेळी गाभडते तर त्या शेळीचा झार हा अडकला जातो, झार हा बाहेर येत नाही आणि झार जरी बाहेर आला तर त्या झारावरती पिवळ्या कलरचे स्पॉट वगैरे येतात, म्हणजे पिवळसर त्या शेळीचा झार झालेला असतो. आणि बोकडामध्ये कोणतं लक्षण दिसतं तर ते लक्षण म्हणजे बोकडाचं जे अंडकोश आहे तर ते अंडकोश सुजलं जातं. तर आता आपण बघणार आहे की ह्या ब्रुसेलोसिस आजारावरती आपण उपचार काय करायला पाहिजे. ब्रुसेलोसिस आजारावरती उपचार नाही, म्हणजे विशिष्ट असं एक औषध नाही की औषध हे इंजेक्शन केल्यानंतर ब्रुसेलोसिस हा आजार कमी होतो, असं एक औषध नाही. तर ब्रुसेलोसिस आजार झाल्यानंतर आपण काय करतो की अँटीबॅक्टेरियल जे इंजेक्शन करतो ते जरी इंजेक्शन केलं तर ते जीवाणू शेळीच्या शरीरामध्ये आहे असं राहतात. म्हणजे ब्रुसेलोसिस आजार झाल्यानंतर एकच आपल्याकडे ऑप्शन आहे, तर तो म्हणजे काय, तर शेळीची विल्हेवाट लावणं.
कारण काय होतं की हे एका शेळीमुळं दुसऱ्या तुमच्या शेळ्यांना हा आजार होऊ शकतो. कारण ती जर शेळी माझावर आली तर आपण बोकड क्रॉस केला आणि त्या बोकडाद्वारे दुसऱ्या शेळ्यांना हा आजार होऊ शकतो. वेळेस शेळीचा झार अडकतो तर त्यावेळेस त्या शेळीला आपण ऑक्सिटोनिस घटक असलेला आपण औषध वापरू शकतो. ब्रुसेला REV1 vaccine हे आपण करू शकतो. ह्याच्यामध्ये काय करायचं, तुमची शेळी पुन्हा पुन्हा जर गाबडत असेल, पहिल्या वेताला गाबडली, दुसऱ्या वेताला गाबडली, तर त्यावेळेस काय करायचं, त्या शेळीची ब्रुसेला नावाची टेस्ट करून घेणं गरजेचं आहे. ते ज्या त्या शेळीचं तुम्ही रक्त घ्यायचं आणि जे ज्या ठिकाणी चाचणी करतात ते घेऊन गेलं तर तुम्हाला समजते की ॲक्च्युली ह्या शेळीला ब्रुसेलॉसिस म्हणून आजार झालेला आहे का नाही, आणि टेस्ट करायची आणि टेस्ट जर पॉझिटिव्ह आली तर त्या शेळीची विल्हेवाट लावणं हाच एक ऑप्शन आहे. नाहीतर बऱ्यापैकी लोक काय करतात, शेळीची टेस्ट पॉझिटिव्ह आली बाजारात घेऊन जातात आणि पुढच्या व्यक्तीला प्रॉब्लेम येतो. तर ते तसं न करता तुम्ही त्या शेळीची विल्हेवाट लावा, जेणेकरून पुढच्या माणसाला प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, आपण ब्रुसेलोसिस ह्या आजाराविषयी डीपमध्ये माहिती बघितलेली आहे. तर माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.